सार्वजनिक मंत्री, बांधकाम मंत्री या ठिकाणी उभे आहे. मी आरोप करणार नाही, मी त्यांना सांगितलं मी आरोप करेल तुमच्यावर, पण तुमच्याकडे बघून मला आरोप करावा असं वाटत नाही. पण एक मी दादांच्या लक्षात आणून देतो, एक सोनवणे नावाचा अधीक्षक अभियंता आमच्याकडे आहे, त्याच्या 8 विभागीय चौकशा सुरू आहे. त्या विभागीय चौकशांमध्ये बरंचसं ते निष्पन्न झालेलं आहे, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, कोट्यवधी रुपये खाल्लेले आहे, भ्रष्टाचार केला आहे, सिद्ध झालेला आहे. त्याच्या वारंवार बदल्या केल्या पण त्या वारंवारला स्थगिती मिळालेली आहे. आत्ताही सरकारकडे मी ज्यावेळेस निवेदन दिलं की हे सगळंचं सगळं आहे, हा एवढा भ्रष्ट अधिकारी 13-14 वर्ष झाले आमच्या जिल्ह्यामध्ये येतो जातो येतो जातो, याला काढून टाकावं, तर त्यावेळेस मागचे जे रवींद्र चव्हाण साहेब होते बांधकाम मंत्री, त्या ठिकाणी मी त्यांना सभागृहामध्ये विचारल्यानंतर ते म्हणाले त्याची तातडीने बदली करून त्याला आम्ही सस्पेंड करून टाकू. हे सभागृहामधला विषय बरं. मग नंतर त्यांनी केलं नाही. मी विचारलं त्यांनी की असं काय झालं, ते म्हणाले माझ्यावर दबाव आहे, तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटा. म्हटलं मी या गोष्टीसाठी मुख्यमंत्र्यांना भेटा मला उचित वाटत नाही, कुणाचा दबाव आहे तुमच्यावर? मग मी या संदर्भामध्ये गेले वर्ष दीड वर्ष झाले आमच्या बांधकाम सचिव माननीय मनीषा म्हैसकर, नंतर सेक्रेटरी वगैरे यांच्याकडे एक वर्ष झाले पत्रव्यवहार करतोय, ह्या भ्रष्ट माणूस आहे, हे सिद्ध झालेलं आहे, मी म्हणत नाही. 8 विभागीय चौकशा सुरू आहे, त्याच्यामध्ये सिद्ध झालेला आहे 4 विभागीय चौकशांमध्ये की याने भ्रष्टाचार केला आहे, याने अशा स्वरूपाचा गोंधळ केला आहे, नियमबाह्य कामं केले आहे. परवा दिवशी जे माननीय मुख्यमंत्र्यांनी एका आमच्याकडे स्मारकाचं उद्घाटन केलं, त्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये त्याची विभागीय चौकशी सुरू आहे. याच्यावर काय आपण एवढं काय प्रेम आहे त्याच्या संदर्भामधलं? मग नंतर त्याची काही बदली झाली नाही, त्याच्यावर कारवाई झाली आणि नंतर त्याची बदली करण्यात आली. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याची लगेच बदली करून टाकली. मी सांगितल्यानंतर की बा हे असं असं आहे, बदली केली, परंतु परत दबाव आला आणि त्या बदलीच्या ऐवजी त्याला सोडलं नाही, तर अजूनही त्या ठिकाणी आहे, त्याच्याऐवजी माणूसच दिला नाही, तेवढा माणूस आला नाही आणि मग बदली केली तरी होत नाही, मग तो तिथंच आहे. आता त्याला नाशिकच्या कुंभमेळ्यासाठी अत्यंत उत्कृष्ट काम करण्यासाठी आता पाठवण्यात येतं अशी माझी माहिती आहे. असं माननीय मंत्रिपदांना माहिती आहे की हे असे भ्रष्ट अधिकारी त्या कुंभमेळ्यासाठी घेणार, त्या ठिकाणी जे ऐकतील ते असे अधिकारी घेणार आहे. आणि माननीय मंत्री महोदयांना मी भेटलो आणि माननीय मंत्री महोदयांना मी सांगितलं राजेंना किंवा असं असं काय याला काय लागलं काय असं की हा एवढा भ्रष्ट अधिकारी तुम्ही ठेवताय, तेवढं तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेट. हेच मंत्री बरं, हेच मंत्री मला म्हणाले मुख्यमंत्र्यांना, म्हणजे मुख्यमंत्री या राज्याचे भ्रष्टाचाराला संरक्षण देत आहे वर्षभर झाले, याचा अर्थ असा समजू का मी? मला माहीत आहे की देवेंद्रजी वारंवार सांगतात स्वच्छ प्रशासन, पण तुमचे मंत्री काय करताय? आणि मी आरोप करणार होतो, मंत्री महोदयांना सांगितले की मी आरोप का करू नये की याच्यामध्ये फार मोठा व्यवहार झाला.
करोडो रुपयाचा व्यवहार होण्याची शक्यता, आपल्या लाखो रुपयाचा व्यवहार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. चव्हाण साहेब असे म्हणत होते, आत्ताचे राजे हतबल मंत्री, इतके हतबल भ्रष्टाचाराला संरक्षण देणारे मंत्री मी माझ्या राजकीय जीवनातल्या 40-45 वर्षात पहिल्यांदा पाहतो आहे. हिंमत असेल तर करून दाखवा, जे खरं आहे ते करा, जे सत्य आहे ते करा. मी असं म्हणणार नाही तुम्हाला की ते काय असत्य करा, पण तुमची ताकद नाही आहे, तुमची हिंमत नाही, कारण त्या भ्रष्टाचारातले काही पैसे तुमच्यापर्यंत पोहोचतात की काय असं म्हणायला मला वाव आहे. त्याने करायचा भ्रष्टाचार आणि तो वरपर्यंत पोहोचायचा आणि तुम्ही हे प्रकरण दाबून ठेवायचे आणि अशा अधिकाऱ्यांना आता कुंभमेळा वगैरे वगैरे खा, कमवा आणि आम्हालाही द्या. आणि मग हे तूट भरून काढायची कशातून? भ्रष्टाचाराच्या माध्यमातून. तर काळा पैसा तुमच्याकडे राहणार आहे, हा काही सरकारच्या तिजोरीत जमा होणार नाही आहे. आणि म्हणून आत्ता तरी तुमच्यात हिंमत असेल, खरे राजे म्हणतो तर मग छत्रपती शिवरायाचे खरे वंशज जर तुम्ही असाल, जर जे सत्य आहे ते करून दाखवा. मी असत्य म्हणणार नाही, पण छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्राला आम्हाला तेज दिलं, अभिमान दिला, स्वाभिमान दिला आणि त्यांचे वंशज जर असे म्हणत असेल लाचारीने की जा मुख्यमंत्र्यांना विचारा, तर मला वाटतं राज्याचं दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय.